नमस्ते. आपण या भागामध्ये अकाउंटिंगची प्रोसेस चालती कशी, म्हणजे balance sheet, financial statements, profit and loss account हे बनतात कसे, हे स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. पहिल्यांदा काय होतं, एक सोर्स डॉक्युमेंट बिझनेसकडे येतं. आता सोर्स डॉक्युमेंट म्हणजे काय, ते एक छोटंसं इन्व्हॉइस येतं किंवा एखादी रिसीट, कॅश व्हाउचर किंवा एखादा मेमो किंवा बँकेकडून स्टेटमेंट येतं किंवा थर्ड पार्टी त्यांच्याकडे तुमच्या नावाचं खातं जे मेंटेन करतं त्याची एखादी समरी तुम्हाला PDF, Excel फॉर्मॅटमध्ये देते. असे सोर्स डॉक्युमेंट जे तुम्ही बाहेरच्या लोकांकडनं किंवा कधीकधी स्वतःच जनरेट करून बिझनेसमध्ये अकाउंटंटला देता की ह्या बेसवरती तुम्ही एक जर्नल एंट्री पास कर किंवा एक टॅली सॉफ्टवेअर वापरत असतील तर टॅलीच्या थ्रू एखादी अकाउंटिंगची एक जर्नल एंट्री पास कर आणि balance sheet, profit and loss अकाउंटला इफेक्ट दे, हे सांगणारं सोर्स डॉक्युमेंट क्रिएट होतं. पहिल्यांदा बिझनेसमध्ये येतं. मग त्या सोर्स डॉक्युमेंटमध्ये जी डेट दिली आहे, जे काही डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, क्वांटिटी दिलेली आहे, अमाऊंट दिलेली आहे, त्याप्रमाणे अकाउंटंट एंट्रीज करतो. आता ती एंट्री कशी करतो, तर ती पहिल्यांदा तो करतो जर्नल फॉर्मॅटमध्ये, म्हणजे कुठल्याही एका अकाउंटला तो डेबिट देतो आणि दुसऱ्या अकाउंटला क्रेडिट देतो. म्हणजे एक इफेक्ट त्याचा बॅलन्स शीट बॅलन्स शीटला येतील किंवा आणि एक इफेक्ट त्याचा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला येतो. नंतर काय होतं, एखाद्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये जे काही ट्रान्झॅक्शन्स त्या जर्नल एंट्री थ्रू त्या झालेले आहेत त्या त्या अकाउंटला, फॉर एक्झाम्पल रेंट अकाउंट घेऊयात, तर रेंट हे दर महिन्याला आपण पे करतो, तर 12 महिन्याचे जे काही आपण रेंट एक्सपेन्सेस पे केलेले आहेत त्याचं एक लेजर तयार होतं. तसंच सिमिलरली रेंटचं होतं, इलेक्ट्रिसिटीचं होतं, सॅलरीचं होतं किंवा शेअर कॅपिटल बिझनेसमध्ये असेल किंवा फिक्स्ड ॲसेट्स असतील, स्टॉक असेल, परचेस असेल, सेल असेल, अशा असंख्य जे काही अकाउंट्स क्रिएट केलेले आहेत त्याचं एक समरी फॉर्मॅटमध्ये लेजर तयार होतं, ज्याला आपल्याला एक शेवटी एक क्लोजिंग बॅलन्स म्हणजे जो काही टोटल आहे तो दिसतो त्यामध्ये वर्षाच्या किंवा महिन्याच्या शेवटी. त्या लेजरला सगळ्या जे काही लेजर्स आहेत त्यांना समरी फॉर्मॅटमध्ये बसवून त्यांचे क्लोजिंग बॅलन्सेस घेऊन आपण ट्रायल बॅलन्स बनवतो. हा ट्रायल बॅलन्स आपल्याला महत्त्वाचा म्हणजे बॅलन्स शीट प्रिपेअर करण्यासाठी उपयोगी पडतो.
ट्रायल बॅलन्सला आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचे लेजर्स त्या त्या ठिकाणी आणि बॅलन्स शीटचे लेजर्स त्या त्या ठिकाणी मांडल्यावरती पर्टिक्युलर फॉर्मॅटमध्ये फायनान्शियल स्टेटमेंट्स तयार होतात. फायनान्शियल स्टेटमेंट्सचे profit and loss account, balance sheet, cash flow statement आणि statement of changes in equity. Statement of changes in equity हे generally public limited company, private limited कंपनीला ॲप्लिकेबल होतात आणि कॅश फ्लो पण त्यांना ॲप्लिकेबल होतात. ज्या छोट्या असतात प्रोप्रायटरशिप, पार्टनरशिप फर्म, त्यांना profit and loss account, balance sheet आणि कॅश फ्लो स्टेटमेंट हे त्या फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये तयार करून मिळतात. हा एक फ्लो आहे. इथे source document, journal, ledger, trial balance इथपर्यंत एक कॉमन क्लर्क किंवा BCom, MCom person, book keeping करणारा अकाउंटंट ह्याचा रोल असतो. तिथून पुढे फायनान्शियल स्टेटमेंट प्रिपरेशन करण्यासाठी तुम्हाला एका प्रोफेशनल अकाउंटंटची, एका चार्टर्ड अकाउंटंटची किंवा एक्सपिरियन्स्ड पर्सन्सची, कन्सल्टंटची गरज लागते, जेणेकरून जे काही फायनान्शियल स्टेटमेंट्स ह्या 3-4 गोष्टींवरती त्यांनी बेसिसवरती बनवले तो व्हेरीफाय करतो आणि ते करेक्ट आहे का नाही, किंवा इन फ्युचर तुम्हाला कोणाला बँकला द्यायचं असेल किंवा कुठल्या गव्हर्मेंट अथॉरिटीला द्यायचं असेल तर त्याच्यासाठी ते योग्य आहे की नाही तो ठरवतो.